नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या रविवारी म्हणजे 14 सप्टेंबर 2025 रोजी चाळीसगावमध्ये सोनू चव्हाण यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये मित्रांनो टोटल 65 काठेवाडी शेळींचं माप असणार आहे. 65 ते 65 शेळ्या मित्रांनो गाभणे असतील. भावनगर जंगलच्या काठेवाडी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. तर मित्रांनो टोटल व्हिडिओ बघा. व्हिडिओ तुमच्यापर्यंत जवळपास 8 मिनिटाचा व्हिडिओ आलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. व्हिडिओच्या माध्यमातून टोटल क्वालिटी बघायला भेटणार आहे. काही सौदे रात्री झाले त्याच्यामुळे रात्रीचे सौद्यांचे व्हिडिओ आलेले नाही आहे, पण जे काही क्वालिटी खरेदी केलेली ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. एक नंबर उंच पूर्ण डबल हड्डी शेळ्या तुम्हाला बघायला भेटते. क्वालिटी वगैरे मित्रांनो तुम्ही बघू शकता. चेहरापट्टी, शिंगडी वगैरे संपूर्ण गोष्टी मित्रांनो, खाली कासी वगैरे तुम्हाला बघायला भेटतील. 65 शेळ्या गाभणी तोलावरच्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहे मित्रांनो. क्वालिटी वगैरे तुम्ही पाहू शकता. आता ही लोकल आहे मित्रांनो, पिकअपद्वारे लोकल केली जाते. ज्या ज्या खेड्यावरती शेळ्या खरेदी केलेल्या आहेत तिथून ही पिकअप भरून एका जागेवरती शेळ्या जमवल्या जातात. तर मित्रांनो आज ही लोकल चालू आहे. जवळपास उद्या गाडी निघणार आहे आणि गाडी ही मित्रांनो रविवारी 14 सप्टेंबर 2025 रोजी गाडी ही चाळीसगावमध्ये येणार आहे. जर तुम्हाला टॉप क्वालिटी भावनगर जंगलच्या काठेवाडी शेळ्या घ्यायच्या असतील तर लगेच संपर्क साधा. सोनू चव्हाण यांचा मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. शेळींची शिंगडी, चेहरापट्टी, अंगकाटा सगळ्या गोष्टी मित्रांनो तुम्हाला बघायला भेटणार आहे. हे बघा शेळ्या वगैरे तुम्ही पाहू शकतात. मित्रांनो एक नंबर क्वालिटी काठेवाडी शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. माप बघा तुम्ही, शेळींचं माप एक नंबर आहे. हे बघा उंच पूर्ण पूर्ण क्वालिटीचं चमकचं माप तुम्हाला बघायला भेटणार आहे. टोटल 7-8 मिनिटापर्यंतचा व्हिडिओ आपल्यापर्यंत आलेला आहे. काही रात्रीचे सौदे झाले त्याच्यामुळे ते सौदे दाखवता आलेले नाही. क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकतात. हे बघा आज पहिल्यांदा मित्रांनो व्हिडिओमध्ये आपल्याला रेल्वेचा ट्रॅक बघायला भेटतो. रेल्वेपट्टा, रेल्वेपट्ट्याच्या कोपऱ्याशी यांनी आता हा व्हिडिओ काढलेला आहे. तुम्हाला बघायला भेटेल. बघा मागे रेल्वेपट्टा आहे. हे बघा फुल डबल हड्डी शेळी मित्रांनो ही बघू शकता तुम्ही. या बघा शेळ्या वगैरे पाहू शकतात. बघा मित्रांनो माप वगैरे एक नंबर माप आहे. बघा डबल हड्डी शेळ्या मित्रांनो. हे बघा माप टोटल 65 शेळी गाभणी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. आता तुम्हाला कासी वगैरे पण दाखवतो पुढून. हे बघा कासी, हे बघा मित्रांनो अजून भरपूर लागायची शेळी, फुल दिल्ली कास एकदम. हे बघा कास एकदम मित्रांनो पोटाशी चिपकलेला पाहिजे, सळ पारंब्या सारख्या पाहिजे घेताना. हे बघा दुसरं तिसरं दुसऱ्या तिसऱ्या वेतातल्या मित्रांनो तुम्हाला शेळ्या इथं घ्यायला भेटणार आहेत. तुम्ही पाहू शकतात दुसरं आणि तिसऱ्या वेतातल्या शेळ्या घ्यायला भेटतील. हे बघा कासी वगैरे टोटली गाभणी शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. ही बघा ही थोडी लेट आहे. त्याच्यानंतर ही इकडं बघा, ही बघा मित्रांनो दुसऱ्या तिसऱ्यातली तुम्हाला शेळी घ्यायला भेटेल. हे बघा ही कास वगैरे मित्रांनो एकसारख्या सळ पारंब्या, उंच पूर्ण माप, डबल हड्डी शेळ्या. मित्रांनो सोनू चव्हाण यांची भावनगर जंगलची खरेदी असते. हे बघा काशी वगैरे एक नंबर लागलेले आहेत, तुम्हाला बघायला भेटेल. या बघा शेळ्या वगैरे.
तर मित्रांनो, गाडी ही 2 दिवस अगोदर तुम्हाला व्हिडिओ पाठवतोय, म्हणजे तुमचा जो पैशाचं मॅनेजमेंट असेल तुम्हाला करता येईल या हिशोबाने. गाडी ही रविवारी येणार आहे 14 सप्टेंबर 2025 परवाच्या दिवशी. हे बघा, क्वालिटी बघा मित्रांनो, एकदा क्वालिटी वगैरे खूप छान खरेदी केली मित्रांनो, एक नंबर क्वालिटी खरेदी केलेली. हे बघा, चमकच्या शेळ्या, एकदम उंच पूर्ण माप आहे. हा भोवतांचा दलाल तो भाऊ पडतोय का मकाबाई नाव आहे, दलाल आहेत ते सगळे शेळ्या वगैरे ते खरेदी करत असतात तिकडे. हे बघा, शेळींची शिंगडी बघा. हे मित्रांनो सगळं दुसरं तिसऱ्यातलं माप आहे, उंच पूर्ण पाहू शकता तुम्ही. अजून पुढचा तुम्हाला एक वेगळा सौदा दाखवतो, प्रत्येकमध्ये तुम्हाला वेगवेगळं बघायला भेटेल. बघा, हा जोडा पण कसा एक नंबर जोडा आहे, लाल तेलंगामध्ये एक नंबर क्वालिटी मित्रांनो शेळी बघा. हे बघा. तर मित्रांनो, अशी टॉप क्वालिटी खरेदी करण्यासाठी आत्ताच संपर्क साधा. सोनू चव्हाण यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे तुम्हाला. बघा, शेळी एक नंबर क्वालिटीमध्ये. हे सोनूभाऊचे वडील आहेत जे खरेदीसाठी गुजरातमध्ये आहेत, पाहू शकता तुम्ही. हे बघा, एकदम डबल हड्डी पावरची शेळी आहे मित्रांनो. जोडा एकच नंबर जोडा आहे मित्रांनो. मित्रांनो, या शेळींच्या किमतीसाठी तुम्हाला सोनूभाऊ यांच्याशी कॉन्टॅक्ट करावा लागेल. बघा, पावर शेळीचा एकच नंबर आहे मित्रांनो. पाहिली का? अजून लय लागायची, जबरदस्त लागेल ही शेळी. ही पण बघा, इकडची पण. हे बघा मित्रांनो, शेळ्या वगैरे, जंगल बघा तुम्ही बघू शकतात. चाल वगैरे शेळीची कशी चालते शेळी एकदम. अजून मित्रांनो जेव्हा दूध आली ना तर चालता येणार नाही. आता ह्या पण बघा मित्रांनो शेळ्या, हे पण कसं माप एक नंबर आहे का नाही माप. मित्रांनो, क्वालिटी कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगत चला. क्वालिटी वगैरे एकच नंबर आहे. हे बघा, काशी बघा खाली. हे आपण बघा, एकच नंबर मित्रांनो, पूर्ण मोटरी डायरेक्ट दुधाच्या सगळ्या म्हणजे मांडीवरच्या शेळ्या मित्रांनो, 65 शेळ्या आहेत, मांडीवरच्या शेळ्या भरपूर आहेत, तुम्ही पाहू शकतात. हे बघा शेळ्या वगैरे, चमक बघा, क्वालिटी बघा मित्रांनो. बघा, लाल शेळी एकच नंबर शेळी मित्रांनो. शिंगडी बघा, चेहरापट्टी बघा, फक्त दुसऱ्या वेतामध्ये मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी बघा, पाहू शकतात तुम्ही. पाहिली का? आता हे बघा, इकडे पण पिकअप लावली मित्रांनो, म्हणजे आज दिवसभर पिकअप चालेल, उद्या गाडी निघाला, अजून काही उरलेली पिकअप उद्या होईल. हे बघा, शेळ्या आहे का नाही एक नंबर मित्रांनो. त्याच्यानंतर हे पण बघा, पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ शॉर्ट आलेला आहे कारण की काही सौदे रात्रीचे झाले त्याच्यामुळे, पण तुम्हाला पुरेपूर्ण क्वालिटी दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. टोटल 65 शेळी आहे, 65च्या 65 शेळी तुम्हाला गाभणी घ्यायला भेटणार आहे. एक नंबर चेहरा पट्टी, शिंगडी वगैरे, डबल हड्डी माप, भावनगर जंगलच्या काठेवाडी शेळ्या तुम्हाला टॉप क्वालिटीमध्ये डबल हड्डी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. हे बघा, काशी वगैरे तुम्ही पाहू शकतात. हे बघा क्वालिटी मित्रांनो, एकच नंबर पावरच्या काशी मित्रांनो आहेत शेळींच्या. हे बघा, बघा शेळ्या, क्वालिटी मित्रांनो शेळींची. हे बघा, तर तिकडे मागे कडप दिसतो शेळींचा, त्याच्यामधून या शेळ्या मित्रांनो यांनी निवडून सिलेक्ट करून या शेळ्या खरेदी केल्या. बघा तिकडे सगळ्या शेळ्या दिसत आहे का, त्याच्यामधून शेळ्या सिलेक्ट केलेल्या आहेत. ज्या ज्या आवडतात त्या त्या शेळ्या ज्या ज्या त्यांना घ्यायच्या आहेत त्या शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. ते दादा दलाल आहेत, ते सगळ्या शेळ्या दाखवत आहेत. हे बघा, या पण बघा मित्रांनो शेळ्या वगैरे एकदम जवानीचा माल आहे मित्रांनो. एकदा जर घेऊन गेले तर 7-8 वर्ष बघायचं काम नाही अशा शेळ्या आहेत. ह्या बघा, माप वगैरे पण एक नंबर आहे, चमकचे शेळ्या फुल. या बघा, पाहू शकता तुम्ही प्रत्येक शेळीचे मित्रांनो कास वगैरे उचकून दाखवत आहे, जेणेकरून आपल्याला समजायला पाहिजे की शेळी तोलावरची का नाही असं. हे बघा किती कच्ची, किती दिवस गेले सगळं. आता जे ज्यांना शेळीमधनं नॉलेज आहे त्यांना सांगायचं का, म्हणजे शेळी बघितलं बघितलं त्यांना लगेच समजेल की शेळी किती दिवस गेला असं. हे बघा तुम्ही पाहू शकतात, माप वगैरे सगळ्या गोष्टी बघायला भेटेल. तर मित्रांनो पुन्हा सांगतो, गाडी ही रविवारी येणार आहे परवाच्या दिवशी 14 सप्टेंबर 2025 रोजी चाळीसगाव जिल्हा जळगाव येथे. म्हणून शेळ्या घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा. गाडी ही चाळीसगावमध्ये येणार आहे सोनू चव्हाण यांच्याकडे. सोनू चव्हाण यांची नवीन काठेवाडी भावनगर दंगलची क्वालिटी ही जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क साधा. माप बघा, एक नंबर माप आहे, उंच पूर्ण लांब माप आहे. तर मित्रांनो मोबाईल नंबर दिलेला आहे. धन्यवाद. शेळ्या खरेदी करण्यासाठी संपर्क साधा.